एक कर्ज माफी माफी व्हावी म्हणून पदर पसरतोय आणि कर्ज माफी ज्याच्या हातात आहे ती माणसं फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये रोज जेवण करताय, रोज धिंगामस्त्या करताय. लोकांनी अन्नच खाल्लं नाही, पण त्यांच्या चेहऱ्यावरचं उपासनेचं तेज कधी कमी होत नाही. ते तेज तुपाचं नसून तपाचं आहे. अन्न जरी त्यांच्या पोटात जात नसलं तरी साधू संतांच्या, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांसारख्या साधूचे शब्द ब्रह्म त्यांच्या मुखात आहे. ते मुखात ओठातले शब्द पोटात गेले, कधी जीवनाला कला प्राप्त झाली, कधी आविष्कार जीवनावरती झाला, स्वच्छंद विहार तो जीव जगतामध्ये करायला लागला, याचं भान सुद्धा लोकांना राहिलेलं नाही. प्रसादच मनुष्याला मोठा करत असतो. आश्रमात राहणारे अनेक विद्यार्थी असतील, इथं गुरुकुलात राहणारी विद्यार्थी बसलेली तुझ्या हाताला. जरा कीर्तन संपल्यावर एकदा विद्यार्थी आता गुरुकुंजात राहणाऱ्या आश्रमात राहणाऱ्या पोराकडे तुमची नजर घाला. तुमच्या घरात राहणारा तुमचा नातू, तुमचा मुलगा, तुमचा पुतण्या, त्याच्याकडे नजर घाला आणि या पोराकडे नजर घाला. आम्हाला माणसं येऊन भेटतात, महाराज आमचा मुलगा सकाळी पाचला उठतो, पोह्याची प्लेट खातो, दोन तीन चपात्या जेवतो, साडे टिफिन घेऊन जातो, टिफिन जेवतो, रस्त्याने येताना पॉपकॉर्न खातो, कुरकुरे खातो, थम्सअप पितो, लिमका पितो, आईस्क्रीम खातो, घरी आल्यावर जेवतो, संध्याकाळी दुधाचा ग्लास पितो. अरे म्हटलं पोरगा किती दिवसात तालुका आहे हा? नाही नाही मुलगाच आमच्या आमच्या पोराचं सांगतोय तुम्हाला. पण एवढं सगळं खाऊन सुद्धा वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या आश्रमात राहणारं पोरगं पालन, आमचा बच्चा पाला की फरक दिसतो. आमच्या पोराच्या चेहऱ्यावर समाधान नाही आणि आश्रमातल्या पोराच्या चेहऱ्यावरचं समाधानाचं गुपित काय? त्या गुपिताबद्दल सांगायचं झालं तर त्यांना सांगावं लागतं, बाळा तुझा मुलगा जे खातो ते अन्न आहे आणि आमची पोरं जो खातात तो गुरुदेवांचा प्रसाद आहे, राष्ट्रसंतांचा प्रसाद आहे. प्रसादानेच मनुष्याचं जीवन बदलत असतं. प्रसादे सर्व दुःखानाम या प्रश्नात प्रसादच मनुष्याला मोठा करतो. प्रसादाच्या दिशेनं जाऊया. आणि मला असं वाटतं खूप मोठा सन्मान आहे तुमचा माझा सगळ्यांचा की आपण प्रसादाच्या योग्य जागेवर येऊन पोहोचलोय. प्रसादाच्या तशा अनेक जागा आहे, पण जगातली सगळ्यात मोठी प्रसादाची जागा म्हणजे संत आहे, ज्यांनी या जगताला प्रसाद देऊन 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 आजवर जगवलंय, सांभाळलंय. हाय संत दुनिया में जगे, है संत दुनिया में जगे, तब ही तो रही दुनिया खड़ी, उनके प्रतापों से आज तक नीचे नहीं पड़ी. इतना जगत में पाप है, अंदाज के बाहर चला, पर संत ही का पुण्य है आज तक जगना ढला. दुनिया चालते, जग चालतंय, याला कारण कोण असेल तर तुकोबाराय आहे, ज्ञानोबाराय, जगातली सगळी साधू संत यांनी हे जग सांभाळलं. बाकी तो सब चोतो की बाजार में पत्रों का व्यापार चल रहा दुनिया में. साधूला सोडलं तर खरा प्रसाद देणार कोण आहे तुमच्या माझ्याजवळ? कोणी हाकेला ओ द्यायला तयार नाही. ज्ञानोबाराय तुकोबाराय आपले मायबाप आहे महाराज. भजंती यथा देवान देवापि तथैव तान सैव कर्म सचिव साधू दीन वत्सलः. प्रसाद देण्याची भूमिका फक्त साधूकडे. जगातलं दुःख पाहून ज्याचं हृदय द्रवतं, जगातल्या यातना बघून ज्याच्या हृदयाला पाजर फुटतो ते हृदय साधूच आहे. जगातली अनेक हृदय आहेत, पण साधूच्या हृदयाची बरोबरी करत नाही. साधू दीनवत्सलः. कुत्र्याचं बच्चं गटारीत पडलंय, अनेक माणसं रोडनं जाताय, म्हणतात कोणीतरी काढावं त्याला, अरे कोणी वाचावं त्याला, अहो मरण हो ते बच्च, अरे छोटं हो पिलू कुत्र्याचं, कोणी काढावं त्याला, कोणी काढावं त्याला, कोणी काढत नाही. स्वामी विवेकानंद वाटेनं जाताय, रस्त्यानं पडलेलं गटारीत पाहणं पडलेलं ते बच्चे पाहिलं, अनेक समाजातली घटकातली माणसं तिथं उभी आहे, सगळे काढावं म्हणताय, काढावं ते मरेनो वाचावं, सगळ्यांना म्हणावं वाटतंय, उतरत मात्र कोणी नाही. स्वामीजींनी आपलं वस्त्र बाजूला काढलं आणि त्या गटारीत उठ उतरले, ते बच्चे बाहेर काढलं, त्याला स्वच्छ धुतलं आणि आपल्या आईकडे सोडून दिलं. आई स्वामीजींच्या हात चाटायला लागली, समाज निघून गेला. हे उदाहरण पाहिलं की असं वाटतं पाहणारे अनेक असतात, काढणारा मात्र एक असतो. साधू दीनवत्सलः. तुम्हाला दोन ज्ञानेश्वरीच्या गोडव्या सांगतो, बघा किती सुंदर भाव आहे. पायी काटा नेहटे ते व्यथा जीवी उमटे, तैसात पोळे संकटे पुढीला चेनी. ज्ञानोबाराय म्हणतात, पायात काटा गेल्यावर डोळ्याला पत्र लिहावं लागत नाही की तुमच्या डोळ्यातून आता पाणी आलं पाहिजे, तुम्हाला वेदना झाल्या पाहिजे. काय संबंध आहे पायाचा आणि डोळ्याचा? पण पायात काटा मोडला की डोळ्याला धारा लागतात. तो डोळा म्हणतो नाही नाही, मी हा पायातला काटा पाहू शकत नाही. तो पायातला काटा डोळ्याला रडवतो. तसं वंदनीय राष्ट्रसंताचं हृदय आहे. जगातल्या वेदना ग्रामगीतेमध्ये राष्ट्रसंतांना रडवतात, भजनात रडवतात, भजनात हसवतात. समाजातलं सुख पाहिलं की जे हसतात आणि समाजातल्या वेदना बघितल्या की जे रडतात त्यांना साधू म्हणा. साधू दीनवत्सला. दुसरी ओवी देतो तुम्हाला, गोड आहे. मूर्ख माणसं जगात जे आपला प्रवास ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरी बरोबर आणि राष्ट्रसंतांच्या वाङ्मयाबरोबर घालत नाही, विरोधाभासात घालतात, त्या माणसांना आपलं वाङ्मय कधी कळत नाही महाराज. ही सांगड घाला. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं वाङ्मय पोहोचवण्याकरता अजून गुरुदेव सेवा मंडळ किमान तीस वर्ष मागे पडलंय, असं माझं वैयक्तिक मत आहे. किमान तीस का? कारण यामधल्या वीस पंचवीस तीस वर्षात विरोधाभासात राष्ट्रसंत सांगणारे अनेक बहादर जन्माला आले, पण समन्वयानं कधी कोणाला राष्ट्रसंत सांगावे वाटले नाही. कधी पंढरीचा वारकरी म्हणून माझा गुरुदेव सांगावं वाटला नाही. जगातल्या वेदना झाल्या की माझं रडणारं हृदय राष्ट्रसंताचं जगाच्या समोर कधी कोणाला मांडावं वाटलं नाही. तुकोबारायांचा प्रकाश राष्ट्रसंतांच्या वाणीवर झाला, कोणाला धाडसानं सांगावं वाटलं नाही. सांगायचे लोक राष्ट्रसंताचं वाङ्मय केवळ आणि केवळ आपल्या सोयीपुरतं मिठापुरतं वापरणारे काही लोक या राज्यात झाले, हे सगळ्यांच्या कारणामुळे मागं आलं. पण आता आमूलाग्र बदल होणार. ही सगळी शिवाची छावे, ही सगळी सिंहाची पिला आता मैदानात आलेली आहे. आणि यांनी ठरवलंय पत्थर सारी बॉम्ब बनेगे भक्त बनेगी सेना. अरे माझा महात्मा जर चीनच्या सीमेवर जातो तर मी घराघरात ग्रामगीता पोहोचू शकत नाही, घराघरात राष्ट्रसंताचं वाङ्मय पोहोचू शकत नाही. कीर्तन याचं नावच परिवर्तन आहे. ते वारकरी संप्रदायाचं असू दे नाही तर गुरुदेव सेवा मंडळाचं असू दे, परमार्थाचं दुसरं नाव परिवर्तन आहे. परमार्थही चालू आहे, परिवर्तन होत नसेल या बिना देठ्यांच्या वांग्यांना काय ग्रंथ वाङ्मय कळणार आहे, काय संत पूजा करणार आहे, संत सेवा करणार आहे. ज्याला राष्ट्रसंताचं वाङ्मय कळालं, हृदय कळालं, त्याच्या अंगाला पाजर फुटली महाराज. मी तुम्हाला धाडसानं सांगतो, तुकोबाराय ज्ञानोबारानंतर इतका कोळ्या अंतःकरणाचा साधू या महाराष्ट्रात गुरुदेवानंतर कोणी जन्माला आला नाही महाराज. इतकं मोकळं कोळं अंतःकरणच कोणाचं नाही. जगातल्या वेदना पाहिल्या की राष्ट्रसंतांनी रडावं, वाईट वाटायचं त्यांना. पण काय जगाबरोबर भांडावं? सत्ते करता, गादी करता, सन्माना करता, आश्रमा करता, स्वतःच्या नावाकरता, विश्वस्त या पदाकरता, अध्यक्ष या पदाकरता भांडणारे अनेक साधू दिसतील. अरे पण तुम्ही समाजाशी भांडता, तुम्ही राजसत्तेशी भांडता. एक माईचा लाल या पृथ्वीवर भगवंताच्या कृपेने अवताराला आला, जो जगताशी नाही, राजसत्तेशी नाही, समाज व्यवस्थेशी भांडला नाही, जगाच्या मालकाशी भांडला. अनेक भजने महाराजांचे भांडणातले अनेक हे भांडण आहे महाराजांचं. तुम्हाला एक महाराजांचं जगाची तळमळ बघून देवाबरोबर घातलेला वाद सांगतोय, भांडण आहे. विचारला त्याला जाब, कोणाची ताकद आहे भगवंताला जाब विचारायची, पण विचारलं इको कमी ठेवा. प्रभू हा खेळ, प्रभू हा खेळ दुनियेचा कशाला सांग केलासी, प्रभू हा खेळ दुनियेचा कुणाला भाग्य देवोनी बसविले मंचकावरती, कुणाला भाग्य देवोनी बसविले मंचकावरती.
कुणी किती कष्ट ओ, कुणी किती कष्ट जरी केले तरी राहतात उपवासी राम. प्रभू हा खेळ दुनियेचा, कुणाला झोपडी नाही राहण्या तिडभरी कोठे. एकाची महालाची महाल आहे, एकाला राहायला जागा नाही. एक कर्ज माफी माफी व्हावी म्हणून पदर पसरतोय, अनेक कर्ज माफी ज्याच्या हातात आहे ती माणसं फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये रोज जेवण करताय, रोज धिंगामस्त्या करताय. कोणाला द्रवलं हे अंतःकरण आहे तुमच्या माझ्याकडे? स्वतःनं स्वतःच्या हृदयाला विचारा, खरं उत्तर बाहेर येईल. तुमच्या भावाच्या पोरीचं लग्न असलं, तुमची जर सगळी व्यवस्था उत्तम चाललेली असली तर पाच हजार रुपयाची, दहा हजार रुपयाची, पन्नास हजार रुपयाची सुद्धा स्वतःच्या सख्या भावाच्या बहीण पोरीच्या लग्नाला मदत करायची दानत बसलेल्यांमध्ये राहिलेली नाही, उभं राहिलेल्यांमध्ये राहिलेली नाही. एकाच माईच्या कुशीतून दोन पोरं जन्माला आले, त्याच कुशीतल्या एका भावाच्या मुलीचं लग्न आहे तरी बरं असून सुद्धा मदत करावी वाटत नाही. समोरचा बिचारा वनवन दारात भटकतो. काय संबंध आहे तुमचा आणि माझा गुरुदेवांचा? राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे तुम्ही मी काय नातेवाईक आहे? पण एखाद्यानं रक्तावर सुद्धा इतकं प्रेम करणं, इतकं प्रेम तुमच्या माझ्यावर करावं आणि जा विचारावं भगवंताला, हे तू काय केलं? तुला जर सुरळीत सांभाळता येत नव्हतं तर अन्याय काय केला आमच्यावर? काय पैदा केला आम्हाला? काय या भूमीवर पाठवलं? आम्ही नसतो आलो इथं. इथे येऊन जर आमचे हाल अपेष्टा, दुःख, यातना, वेदना या शब्दाला आमच्या पाचवीला पुंजलेले असतील, हे शब्द आयुष्यभर आम्हाला पुरणार असतील तर आम्ही जगायचं का? त्याचं उत्तर तू दे आम्हाला. याला म्हणतात साधू दीनवत्सला. साधूचं अंतःकरण द्रवणार असतं. तुम्हाला दुसरी ओवी देतो ज्ञानोबाची. असाच.